आज ज्या युगात आपण राहतो म्हणजे एकविसावं शतक आणि त्याआधीचं विसावं शतक, असं म्हणता येईल की ही दोन्ही शतकं ही आविष्कारांची शतकं आहेत आणि मनुष्याला पुढे नेणारी कित्येक साधन सुविधा आज आपल्याला उपलब्ध आहेत. एकीकडे अशा साधनांचं पेव फुटलं आहे, संगणक आला, मोबाईल आला, इंटरनेट आलं, घरगुती वॉशिंग मशीन आलं, एस्कलेटर आलं, अशा कित्येक ऑटोमॅटिक गोष्टी आल्या आणि त्यांच्याबरोबर त्यांनी सुविधा पण आणल्या. पण या मशिनी सुविधांच्या जगात मनुष्यच हरवला तर काय आणि त्याचं मोटिव्हेशन कसं टिकवायचं, हा आज एक महत्त्वाचा प्रश्न सगळ्या मॅनेजमेंटच्या संस्थांमध्ये प्रामुख्याने घेतला जातो आणि जगातील सगळे मॅनेजमेंट गुरु ह्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक काही ना काहीतरी भाष्य करतात. या सगळ्यावरून मला नेहमी एक श्लोक आठवतो. तो श्लोक असा आहे की रथस्यैकं चक्रम भुजगयमिताः सप्ततुरगः. हे सूर्याचं वर्णन आहे. कवी म्हणतात की सूर्याला जो रथ आहे त्या रथाचं एकच चाक आहे. रथस्य एकम चक्रम, त्याचे सात तुरग, सप्ततुरगः म्हणजे सात घोडे त्याचे आहेत. पण त्या सगळ्या घोड्यांचे पाय हे भुजंगांनी म्हणजे सापांनी बांधलेले आहेत. मग ते घोडे पळणार तरी कसे? पुढे म्हटलंय निरालंबो मार्गः चरणविकलः सारथीरपी, म्हणजे त्याचा जो रस्ता आहे, ज्या मार्गावरून त्याला रोज जायचं आहे तो मार्ग सुद्धा निरालंब आहे. वाटेत कुठेही विसाव्याला, आलंबनाला त्याला जागा नाही, आधार घ्यायला जागा नाही, सावलीला जागा नाही. आणि त्याचा जो सारथी आहे अरुण, तो सारथी अरुण सुद्धा चरणविकल म्हणजे पायांनी अधू आहे. आणि तरीही रवीर यात्येवांतम प्रतिदिनम अपारस्य नभसः, म्हणजे हा रवी, हा सूर्य दररोज अपार अशा या नभाची आपली यात्रा ही पूर्ण करतो. ह्यावरून माणसानी काय समजावं? तर ह्यावरून कवी असं म्हणतात की क्रियासिद्धी ही सत्वे भवती पुरुषाम नोपकरणे, म्हणजे माणसाची क्रियासिद्धी जी होते, त्याचं काम पूर्ण होतं, ती उपकरणांमुळे नाही तर त्याच्या आंतरिक सत्वामुळे, त्याची जी will power आहे, त्याची जी जिद्द आहे, त्याच्या अंतर्यामातली जी ताकद आहे, ती चिकाटी आहे, या गुणांमुळे तो माणूस यशस्वी होतो, उपकरणांमुळे नाही. उपकरणांमुळे कदाचित त्याचं काम सोपं होत असेल, परंतु जिद्द मनात नसली तर नुसती साधनं असून काय उपयोग? मला असं वाटतं की हा श्लोक हा आपण आग्रहपूर्वक सगळ्या मॅनेजमेंट गुरूंना शिकवला पाहिजे आणि त्यांनी हा त्यांच्या विद्यार्थ्यांमध्ये नेता येण्यासारखा श्लोक आहे. पुन्हा आपण बघूया हा श्लोक. रथस्यैकं चक्रम भुजगयमिताः सप्ततुरगः निरालंबो मार्गश्चरणविकलः सारथिरपि रविर्यात्येवांतम प्रतिदिनमपारस्य नभसः क्रियासिद्धिः सत्वे भवति पुरुषां नोपकरणे. आणि म्हणूनच जेव्हा आपण म्हणतो मन घडवा माणूस घडवा, मनामध्ये जिद्द असू द्या, सत्व असू द्या, आणि मग सगळं कार्य सिद्ध करण्यास आपला हा जो दृढ निश्चय आहे हाच असू द्या, हा ठामपणा असू द्या, असं असेल तर साधनांची कमतरता तुमच्या आड येणार नाही. तुमचे सत्व आहे तेच तुम्हाला तुमचे ध्येय मिळवून देईल. मला असं वाटतं खरोखर मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांनी हे स्तोत्र उतरवून आणि पाठ करून आणि आचरणात जर आणलं तर खूप मोठं असं मोठं महत्कार्य त्यांच्याकडून उभं राहू शकेल.